नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत काही मजेदार गमतीशीर अशा शब्दकोडी आणि यासाठी तुम्हाला सुद्धा 10 सेकंदाची वेळ भेटणार आहे. त्या वेळेत तुम्ही सुद्धा तुमचं उत्तर कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग सुरुवात करूया काही गमतीशीर शब्दकोडी. जंगल आहे पण झाडे नाहीत, नदी आहे पण पाणी नाही, शहर आहे पण घरे नाहीत. ओळखा पाहू मी कोण. आणि यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. याचं उत्तर आहे नकाशा. चला तर मग पुढची कोडी पाहूया. अशी कोणती वस्तू आहे जी आपण खाण्यासाठी आणि पिण्यासाठी विकत घेतो पण खातही नाही आणि पितही नाही? तुमची वेळ सुरू होते आता. आणि याचं उत्तर आहे ताट आणि ग्लास. आहेत ना मजेशीर कोडी. चला तर मग पुढची कोडी पाहूया. लोखंडाची गाडी, लोखंडी टायर आणि लोखंडी रस्ता लोकांना पोहोचवते आपल्या गावाला. आणि मित्रांनो, यासाठी आपली वेळ सुरू होते आत्ता. आणि याचं उत्तर आहे रेल्वे गाडी म्हणजेच ट्रेन. आंधळे मला ओळखत नाही, कान मला ओळखतात. ज्यांना कमी दिसते ते माझ्यासाठी वेडे असतात. आंधळे मला ओळखत नाही, कान मला ओळखतात. ज्यांना कमी दिसते ते माझ्यासाठी वेडे असतात. आणि यासाठी आपली वेळ सुरू होते आता. याचं उत्तर आहे चष्मा. आहे ना गमतीशीर. चला तर मग आणखीन पुढची कोडी पाहूया गमतीशीर. जेवणात उपयोगी पडतो, उलट सुलट एकसारखे माझे नाव. ओळखा पाहू मी कोण. आणि यासाठी मित्रांनो तुमची वेळ सुरू होणार आहे आता.
आणि याचं उत्तर आहे डालडा. डालडा हे नाव उलट सुलट लिहिलं तरी सारखंच येत. हळूच मी येते, रोज तुम्हाला मी झोपवते, सूर्य उगवताच निघून मी जाते. ओळखा पाहू मी कोण. आणि मित्रांनो, यासाठी आपली वेळ सुरू होते आता. आणि याचं उत्तर आहे रात्र. अशी कोणती वस्तू आहे जी रात्री सर्व काढून झोपतात? अशी कोणती वस्तू आहे जी रात्री सर्व काढून झोपतात? विचार करा आणि यासाठी तुमची वेळ सुरू होते आता. आणि याचं उत्तर आहे बूट आणि चप्पल. कोणता तो चेहरा सकाळपासून संध्याकाळपर्यंत आकाशाकडे पाहत राहतो? कोणता तो चेहरा सकाळपासून संध्याकाळपर्यंत आकाशाकडे पाहत राहतो? आणि यासाठी तुमची वेळ सुरू होते आता. आणि याचं उत्तर आहे सूर्यफूल. अशी कोणती जागा आहे जिथे माणूस गरीब असो की श्रीमंत, दोघांना सुद्धा प्लेट घेऊन उभे राहावे लागते? आणि यासाठी आपली वेळ सुरू होते आता. आणि याचं उत्तर आहे पाणीपुरी खाताना सर्वांना उभं राहावं लागतं की नाही? गुहेचे आहेत दोन रक्षक, दोन्ही उंच आणि आहेत काळेभोर. गुहेचे आहेत दोन रक्षक, दोन्ही उंच आणि आहेत काळेभोर. आणि यासाठी मित्रांनो, तुमची वेळ सुरू होते आता.
याचं उत्तर आहे मिशा आणि गुहा म्हणजे तोंड, बरं का? लिहितो पण पेन नाही, चालतो पण गाडी नाही, टिकटिक करतो पण घड्याळ नाही. ओळखा पाहू मी कोण. आणि यासाठी मित्रांनो तुमची वेळ सुरू होते आता. आणि याचं उत्तर आहे टाईपरायटर. एका रिकाम्या बॉक्समध्ये आपण किती सफरचंद ठेवू शकतो? एका रिकाम्या बॉक्समध्ये आपण किती सफरचंद ठेवू शकतो? आणि यासाठी आपली वेळ सुरू होणार आहे आता. आणि याचं उत्तर आहे एकच. एका बॉक्समध्ये आपण एकच ठेवू शकतो. असे काय आहे जे कितीही पाऊस आला तरी भिजत नाही? असे काय आहे जे कितीही पाऊस आला तरी भिजत नाही? आणि मित्रांनो, यासाठी तुमची वेळ सुरू होणार आहे आता. आणि याचं उत्तर आहे पाणी. दोन बोटांचा रस्ता, त्यावर चाले रेल्वे, लोकांसाठी आहे उपयोगी, काही सेकंदात आग लावी. आणि यासाठी मित्रांनो तुमची उत्तर देण्याची वेळ सुरू होते आता. आणि याचं उत्तर आहे आगपेटी. एक कपिला गाय आहे, तिला लोखंडी पाय, राजा बोंबलत जातो पण ती थांबत नाही. तुमची वेळ सुरू होते आता.
आणि याचं उत्तर आहे रेल्वे. मित्रांनो, आहे ना मजेशीर? मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.